वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा मंगलमूर्ती मोरया. मी श्रीपाद गोपाळ जोशी, साईनाथ मंदिर पुजारी, वर्तकनगर, ठाणे. लोकांना गणपतीच्या पहिल्या दिवशीच्या पूजेसाठी ब्राह्मण अवेलेबल होत नाहीत किंवा उपलब्ध होत नाही, म्हणून गणपतीची पूजा पूजेचा हा व्हिडिओ करत आहे. या व्हिडिओवर आपण पूजा करू शकता. पहिल्यांदी गणपती चौरंगावर, पाटावर, आपण जिथे सिंहासन असेल त्या गणपतीवर त्या चौरंगावर ठेवल्यानंतर दोन्ही बाजूला दोन समया. प्रथमतः गणपतीच्या चौरंगाखाली थोडे तांदूळ, त्याच्यावरती विडा अगर किमान सुपारी तरी ठेवायची. त्याच्यानंतर गणपतीच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुमच्याकडे जर कलश ठेवण्याची प्रथा असेल, वरून ठेवण्याची प्रथा असेल तर थोडे तांदूळ खाली घालायचे, त्याच्यावरती तांब्याचा तांब्या ठेवायचा, त्या तांब्याचा ढाळा घालायचा, त्या तांब्यामध्ये गंध, अक्षता, फूल, एक दोन दुर्वा, एक सुपारी आणि पैसा असं त्याच्यामध्ये घालायचं. त्याच्यावरती नारळ ठेवायचा. त्या वरुणाची पूजा करून घ्यायची. त्या वरुणाला गंधाक्षता, हळदी कुंकू, फूल लावायचं. त्याच्यानंतर पूजेचं साहित्य आधी काढून ठेवायचं. पुन्हा हळद, कुंकू, शेंदूर, चंदन, गुलाल, अबीर, अन्यथा पूजेचं साहित्य, वस्त्र, जानवं, अत्तर, सुटी फुलं, तुळस, दुर्वा, बेल, शमी असं ताटामध्ये सगळं काढून ठेवायचं. आपल्या जवळ एक तांब्या, तामण आणि पळी भांडं हे आपल्याजवळ ठेवायचं. पूजेचा व्हिडिओ केलेला आहे, पूजेचा व्हिडिओ करत आहे, तो पुढे व्हिडिओ देत आहे मी. पण ही पूर्वतयारी सगळी करून घ्यायची आणि मग पूजेला आरंभ करायचा. पूजेला आरंभ करत असताना आपल्या घरच्या देवाला नमस्कार करायचा. विडा ठेवायचा असेल तर विडा ठेवायचा. आपले आईवडील किंवा आपल्यापेक्षा मोठी माणसं जी आहेत त्यांना नमस्कार करायचा. समई दिवा लावायचा, उदबत्ती पेटवायची. आपल्या कपाळी कुंकू लावून घ्यायचा, कुंकू अक्षता लावून घ्यायच्या आणि मग पूजेला आरंभ करायचा. छोटीशी सेवा करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सद्गुरू साईनाथ महाराज की जय.